somanath सूर्यवंशीचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत शरीरावर जखमांच्या खुणा, परभणीत तणाव, राज्यभर निदर्शने, विधिमंडळात उठणार पडसाद. न्यायालयीन कोठडीत मरण पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळेच झाल्याचा पर्दाफाश शवविच्छेदन अहवालाने केला आहे. सोमनाथच्या अंगावर अनेक जखमा आढळल्याने या अहवालात स्पष्ट म्हटले आहे. दरम्यान somanath याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याचवेळी जमावाने पोलिसांविरोधात घोषणा दिल्या. दरम्यान या मृत्यू प्रकरणाच्या निषेधार्थ परभणी जिल्ह्यात कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. मुंबईसह राज्यभरात निदर्शने झाली तर विधिमंडळातही तीव्र पडसाद उमटले. परभणी येथे गेल्या आठवड्यात संविधानाच्या विटंबनेवरून दंगल उसळली. या दंगल प्रकरणात पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशी याला अटक केली होती. न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली होती. कोठडीत असतानाच त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीमुळे सोमनाथचा मृत्यू झाल्याचा आरोप दलित समाजाने केला. मात्र पोलिसांनी मारहाण केल्याचे नाकारले. हृदयविकाराच्या धक्क्याने सोमनाथचा मृत्यू झाल्याचाही दावा पोलिसांनी केला. तर सोमनाथच्या मृत्यूवरून परभणीत तणाव असताना त्याचे शवविच्छेदन नांदेड येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात करण्याचा निर्णय घेण्यात आला. परंतु दलित नेत्यांनी या निर्णयाला विरोध केला. छत्रपती संभाजीनगर येथे घाटी रुग्णालयात somanath याच्या मृतदेहाची न्यायालयीन समितीच्या देखरेखीखाली इन कॅमेरा उत्तरीय तपासणी करण्यात आली. शवविच्छेदनाच्या प्राथमिक अहवालात somanath याच्या अंगावर अनेक जखमा असल्याचे स्पष्ट करण्यात आले. शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज असे त्याच्या मृत्यूचे कारणही देण्यात आले आहे. अंगावर जखमा आढळल्याने मारहाणीत सोमनाथचा मृत्यू झाला नाही हा पोलिसांचा दावा खोटा असल्याचा आपोआपच स्पष्ट झाल्याने नव्या वादाला तोंड फुटले आहे. पोलिसांची हाराकिरी. शवविच्छेदनानंतर सोमनाथ सूर्यवंशीचे पार्थिव छत्रपती संभाजीनगर येथील परभणीकडे मार्गस्थ झाले. मात्र परभणीत अंत्यसंस्कार झाल्यास वातावरण आणखी चिघळण्याची भीती दाखवून पोलिसांनी पोचड येथे पार्थिव अडवले. अंत्यसंस्कार परभणीत न करता या ठिकाणी करावा अशी दमबाजी पोलिसांनी केली. त्यामुळेच दीड तास वाहनांचा काफिला पोचडलाच थांबलेला होता. प्रकाश आंबेडकर यांनी पोलीस अधिकाऱ्यांना फोन करून अंत्यसंस्कार परभणीतच होणार असे ठणकावून सांगितल्यावर हा काफिला पुढे मार्गस्थ झाला. दरम्यान या संपूर्ण घटनेचे पडसाद संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतात. तर ठाण्यात, भिवंडीत, पनवेलमध्ये, घाटकोपरमध्ये तसंच चेंबूरमध्ये सुद्धा या घटनेचे पडसाद उमटले आहेत. तर सूर्यवंशी याच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या आरोपींना अटक करून त्यांना फाशी द्या अशी सुद्धा मागणी करण्यात येत आहे. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. कोण जबाबदार आहे सूर्यवंशी याच्या मृत्यूला हे तुम्ही नक्की कमेंट करा.